मागील महिन्यापूर्वी jalgaon jamod येथे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते पंकज देशमुख यांची हत्या झाल्याची चर्चा आहे आणि या हत्येमागं कोणीतरी सूत्रधार असावा किंवा ही हत्या नसून घातपात असावा आणि या घातपाताची चौकशी CID मार्फत करावी अशी मागणी आज jalgaon jamod येथे सुनीता देशमुख यांच्यासोबत असलेल्या शेकडो कार्यकर्त्यांनी केलेली आहे. अनेक या मतदारसंघातील ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारीसुद्धा या सहभागी होते आणि यामध्ये विभागीय अधिकारी यांच्याकडे ती मागणी केली गेली आणि या मागणीतून या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी केली. माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार भाऊ भोजने. मी भाऊंना विचारतो, भाऊ, अशा परिस्थितीमध्ये तुमच्या या jalgaon jamod मतदारसंघामध्ये भाजपाच्या एका जबाबदार पदाधिकाऱ्याची अशा पद्धतीने हत्या होते की जो कंत्राटदार होता, ठेकेदार होता असं सांगितलं जाते, तर यामागं तुम्हाला काय सांगता येईल?
भाऊ, घटना अशी आहे की तब्बल 3-4 टर्म ह्या ठिकाणी एकाच भाजपचंच सत्ता या मतदारसंघावर कायम आहे आणि साहजिकच आहे की त्यामुळे काही कार्यकर्ते जोपासण्यासाठी नव्हे हा संग्रामपूर तालुका किंवा या मतदारसंघात, जळगाव मतदारसंघात बरेचसे कार्यकर्ते ठेकेदार झालेले आहेत. ठेकेदार झाले, त्यांची ठेकेदारी फार मोठ्या करोडोच्या रूपात ठेकेदारी त्यांची सुरू झालेली आहे आणि या ठेकेदारीतून कोणताही पक्षाचा नेता हा आपल्या कार्यकर्त्याला पोचण्यासाठी हे काम करते आणि आपल्या संग्रामपूर जळगाव मतदारसंघात हा प्रकार फार मोठ्या संख्येनं म्हणजे यानं इथे ठेकेदारीचा फोफावला आहे आणि हा फोफावलेला व्यवसाय हा नक्कीच या प्रकरणाला घातक ठरलेला आहे.
फोफावला आहे.
घटना, मृत्यूच्या घटना किंवा मर्डरच्या घटना हा काहीतरी कारणं असतात. एकदम महिला असेल, एक तर पैशाचा व्यवहार असेल, शेतीचा व्यवहार असेल, असे काहीतरी कारणं असतात, दुसरं कारण असू शकत नाही आहे.
बरोबर आहे.
आणि बघा, ह्या महिना दीड महिन्याच्या अगोदर या पंकज देशमुखनं एक शेत विकत घेतलं होतं 40 लाखाचं आणि त्या 40 लाखाचं शेत विकत घेतल्यानंतर ते शेत महत्त्वाचं असल्यामुळे ते त्याच्यापासून भरपूर फायदा असल्यामुळे समोरचा जो माणूस आहे त्यानं ते वावर विकत घेण्याचा म्हणजे मला दे असा आग्रह धरला होता आणि हा आग्रह अतिप्रमाणात झाला होता की तुला पैसे किती लागतील ते पैसे देईल, कारण यांच्याकडे पैसे कमी नाही आहेत, पैसे किती लागतील ते तुला भेटून जातील, पण ते शेत मला दे.
बरं.
आणि हा वाद एवढा विकपला गेला की सरोदे, भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत सरोदे, यांचा वाढदिवस होता रेस्ट हाऊसला. त्या रेस्ट हाऊसमध्ये तब्बल पंकज आणि निलेश शर्मा यांची मारामारी झाली.
बरं
हो, मारामारी झाली.
बरं
मारामारीत त्यांनी एकमेकाला मारझोड केली. एवढे सगळे भाजपचेच कार्यकर्ते त्या ठिकाणी हजर होते आणि तिथे खूप मारामारी झाली आणि त्या रेस्ट हाऊसच्या काचासुद्धा फोडल्या गेल्या.
बरं.
पोलीस यंत्रणा या गोष्टीचा विचार का करत नाही हा एक मुख्य सवाल आहे. तसं हे जे मृत्यूचं प्रकरण आहे, कोणतीही घटना घडली, मृत्यूची घटना घडली किंवा कोण आत्महत्या केली किंवा कोणाचा मर्डर झाला तर हे ठाणेदाराकडे नसते याची चौकशी, याची चौकशी DYSPकडे असते, वरिष्ठ अधिकारी येत असते.
बरं.
परंतु मला म्हणजे तुम्हाला आम्हाला हे दिसते की याच्यात वरिष्ठांचा कुठेच हात नाही आहे. इथे ठाणेदारच सगळं हँडल करते. हे ठाणेदार काय हँडल करते? ज्या दिवशी या पंकजचा म्हणजे मृतदेह तुम्ही आणला, त्याचं PM संग्रामपूरलाही आहे, जळगावला आहे, नांदुऱ्याला आहे, सगळ्या आपल्या भागात प्रत्येक ठिकाणी पोस्टमार्टम होते.
मृतदेह. जळगाव. हो हो.
आणि मग असं पोस्टमार्टम होत असताना आपल्या संग्रामपूर तालुक्यात किंवा जळगाव तालुक्यातच होत असताना तुम्ही ते डेथ बॉडी त्या पत्नीला माहीत न होता, त्याच्या पत्नीला सुनीताला माहीत न होता ती डेथ बॉडी तुम्ही अकोल्याला नेली आणि अगोदर एक दिवस त्याला एक दिवस टाईम लावला, पण एक रात्र टाईम लावला आणि तुम्ही त्या अकोल्याला जाऊन तिची त्या डेथ बॉडीचं तुम्ही पोस्टमार्टम केलं.
अकोला. एक रात्र. हं, हं. हं, हं, हं.
मग हे पोस्टमार्टम करण्याच्या मागेही मला संशय वाटते की हे असं कोणाच्या म्हणजे सांगण्यावरून हे अकोल्याला डेथ बॉडी नेली?
बरोबर. हं, हं. म्हणजे जळगाव जामोदला पोस्टमॉर्टम होत नव्हतं का?
होत नव्हतं का?
हं,
तुम्हाला अकोल्याला नेण्याचं काय गरज होती? त्याचं कारण असं होतं की इथे जर पोस्टमार्टम झालं असतं तर शेकडो हजारो कार्यकर्त्यांनी ते पाहिलं असतं आणि साहजिकच इथल्या यंत्रणेवर दबाव आला असता.
हं, हं, हं. हं, हं.
म्हणून गुपचूप अकोल्याला नेलं आणि अकोल्याला त्याचं म्हणजे पोस्टमार्टम केलं.
पंकज देशमुख यांना जेव्हा झाडावर लटकवल्याचं असं दाखवलं गेलं, काही फोटोग्राफसुद्धा आम्ही बघितले त्यावेळेस, तर त्याच्या आजूबाजूला काही लागलेलं होतं, हे होतं, त्यांनी फाशी घेतल्याचं असं दाखवलं गेलं होतं आणि त्याच्या अंगावर काहीतरी व्रण होते महाराणीचे वगैरे. जळगाव जामोदला ही जर तपासणी झाली असती तर निश्चितच इथंच काहीतरी समजलं असतं, पण यामागं जळगाव जामोदला तपासणी झाली असती तर फार मोठं बिंग फुटेल अशी काही शंका या लोकांना होती का?
समजलं असतं बिलकुल 100%, 100%.
हं, हं.
त्याचं कारण असं आहे की जेव्हा एखाद्या माणसाला आपण फाशी देतो किंवा एखादा माणूस फाशी घेते तर त्याचं वीर्य हे पडत असते.
हं, हं. बरं.
हां, त्याचं वीर्य पडते किंवा त्याला त्याचं म्हणजे हाकते पण तो त्याच्या म्हणजे त्याच्या शरीरातलं वीर्य आणि हाक हाक म्हणजे हां घाण बाहेर पडते.
हो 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 हो, घाण बाहेर पडते समजा. बरं
आणि जेव्हा पोलीस यंत्रणा ही चौकशी करते तर पहिल्यांदा त्याचं वीर्य बाहेर पडलं की नाही पडलं हे पाहते.
बरं.
मग याचं जर वीर्य पडलेलं असेल तर पोलीस यंत्रणा 100% गॅरंटी घेते की यांना आत्महत्या केली किंवा कोणीतरी याला गळा दाबून मारलं, हां अटकवलं, असं असं बिलकुल क्लिअर असते आणि पोलीस यंत्रणा त्या दिशेनं कामाला लागते.
बरोबर. आत्महत्या जबरदस्तीने अटकवलं फासावर वगैरे. बरं.
आणि मारझोड करून जर केलं तर ते असा प्रकार म्हणजे त्याचा घडत नाही.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की अगोदरच पंकज देशमुख यांना आताच मारलं आणि नंतर हँग केलं म्हणून?
हां, हँग केलं. आणि मग ते प्रकरण दाबण्यासाठी सगळा आटापिटा इथल्या राजकीय शक्तीनं तो आटापिटा केला आणि तो आटापिटा इतक्या याच्यावर केला सहज की आम्ही आमच्याशिवाय इथे कोणीच नाही आहे, आमचं वरपर्यंत सगळं हे आहे, मोर ही बाई काय करणार आहे?
हं, हं. हं, हं. बरोबर.
मग कदाचित त्याच्याचमुळे पोलिसांनी सुद्धा अशा पद्धतीची नरमाईची भूमिका घेतली किंवा चौकशी.
हा त्या स्पष्ट स्पष्ट भूमिका आहे की पोलीसवाले म्हणजे त्या बाजूला, राजकीय शक्तीच्या बाजूला दबलेत.
हो हो हो
त्यांना चौकशी करण्यासाठी दबाव आला की तुम्ही अशा पद्धतीची चौकशी करू नका.
महिना झाला जवळपास. तर त्याच्या पत्नीने सुद्धा असं म्हटलेलं आहे की महिना दरम्यान मी पोलिसांकडे काही माहिती मागितली, त्या डॉक्टरांकडे काही माहिती मागितली, त्यांनी सुद्धा चालढकल केली, मला माहिती दिली नाही.
चाल ढकल, बिलकुल.
त्यामुळे त्या मुलीचा हा jalgaon jamod पोलिसांवर भरोसा नाही.
भरोसा असेल कसा? एक महिना झाला, तब्बल एक महिना झाला, आत्महत्या झाली तर त्याचाही तुम्ही प्रूफ द्या.
बरोबर.
त्याचं वीर्य पडलं काय ते दाखवा, सांगा आम्हाला वीर्य पडलं असेल तर ते रेकॉर्डले दाखवा. PM मध्ये त्याची बोटं मोडलेली आहेत.
हो
बोटं काय आत्महत्या करताना बोटं मोडल्या जातात का? त्याच्या अंगावर शरीरावर जवळपास 15-20 म्हणजे व्रण आहेत, याचे घातक व्रण आहेत.
हो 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 हो.
मग हे कशाचं लक्षण आहे? नक्कीच हे जसं बीडमध्ये घडलं ना त्याचाच हा प्रकार आपल्या संग्रामपूर तालुक्यात आपल्या मतदारसंघात घडते. आणि याला कुठेतरी आळा बसण्यासाठी आज जे लोक रस्त्यावर आले आणि SDOला जो निवेदन दिलं, तर मला असं वाटतं की इथली जनता जागृत आहे. आज नाही म्हटलं तरी 400-500 लोकांचा मॉब हा SDOला भेटण्यासाठी, निवेदन देण्यासाठी तिथे गेला. ही साधी गोष्ट नाही आहे. आणि याच्यावर नक्कीच शासनानं एक CIDची मागणी जे होते ना, ती SITची CIDची मागणी होते ना, ती जरूर करावी आणि सत्य ते समोर आणावं आणि त्या बाईला या ठिकाणी न्याय द्यावा, एवढीच अपेक्षा आहे.
SITची निश्चितच साहजिक आहे. कधी कधी असं म्हटलं जाते की म्हातारी मेल्यास दुःख नाही पण काळ सोकावते.
पण काळ सोकावतो. हा
तुम्ही म्हणता त्याप्रमाणे jalgaon jamod परिसरामध्ये अशाच पद्धतीच्या काही घटना यापूर्वीसुद्धा झालेल्या आहेत.
3 घटना घडल्या आहेत,
हां, आणि त्यामुळे त्याच्यातला अजूनही कोणी सूत्रधार किंवा त्याच्या पोलिसांच्या हातात लागलेला नाही.
लागलेला नाही आहे.
पण या सुनीता देशमुख किंवा पंकज देशमुख यांच्या प्रकरणाने निश्चितच फार मोठी उचल या ठिकाणी घेतलेली आहे. त्यामुळे अशा ठिकाणी आगामी काळात असं काही होऊ नये आणि जे झालं त्याचं दूध का दूध आणि पाणी का पाणी व्हावं असं ज्येष्ठ पत्रकार भाऊ भोजने यांची मागणी आहे. Cameraman Suresh Pralhad Datar, Sakshidar news, Jalgaon Jamod.